नमस्कार, आपण पाहत आहात Buldhana superfast. आज आपण चिखली तालुक्यातील सावरगाव या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी बुलढाणा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि माजी आमदार राहुल भाऊ बोंद्रे हे या ठिकाणी अन्नत्याग आंदोलनाकरता बसले आहेत. तर भाऊ या ठिकाणी का बसले, कसे बसले, त्यांचं काय म्हणणं आहे हे आपण थोडं भाऊकून विचारू. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, आज आपण या ठिकाणी 23 सप्टेंबर 2024ला अन्नत्याग आंदोलन करता बसलेला आहात. तर नेमके आपल्या काय मागण्या आहे आणि नेमका काय प्रकार घडला याबद्दल थोडं सांगा की कसा शेतकऱ्याचा अन्याय झाला, काय झालं, हे आपण सविस्तर बोला थोडं.
शेतकरी संघर्ष मोर्चा काढण्यात आलेला होता. यामध्ये शेतकऱ्यांच्या मागण्या ज्या होत्या, त्या कर्जमाफी असेल, भाव असतील, हमी भाव असतील किंवा पीक विमा असेल, जनावरांकडनं, रानटी जनावरांकडनं संरक्षण असेल, अनेक मागण्या ज्या होत्या या सगळ्या मागण्या घेऊन एक प्रचंड मोठा मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाच्या मागण्यांचं निवेदन जे तयार करण्यात आलं होतं ते शेतकऱ्यांच्या रक्ताने तयार करण्यात आलं होतं. शेतकऱ्यांनी त्यात स्पष्ट लिहिलं होतं की आमच्या रक्ताची शाई करून आम्ही हे पत्र लिहित आहोत आणि गरज पडली तर हे रक्त जे आहे, ज्या रक्ताची आम्ही शाई करून हे लिहिलं आहे, तेच रक्त आम्ही रस्त्यावर सांडण्याचं देखील गरज पडली तर आम्ही सांडू, पण शेतकऱ्याला आम्ही न्याय मिळेपर्यंत थांबणार नाही. हे जे निवेदन होतं हे मुख्यमंत्र्यांना द्यायचं होतं, पण पोलिसांनी मात्र ते निवेदन, शेतकऱ्यांचं निवेदन मुख्यमंत्र्यांना देऊ दिलं नाही. उलट पक्षी ते फाडून टाकलं आणि ते कचऱ्याच्या टोपलीत टाकलं. शेतकऱ्याचं रक्त जे आहे त्याचा हा अपमान झालाय. हा अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही. आम्ही गृहमंत्र्यांनी माफी मागितली पाहिजे आणि ज्या पोलिसांनी अशा पद्धतीनं हे निवेदन फाडलं रक्ताचं, त्यांच्यावर कारवाई करण्यात आली पाहिजे, ही मागणी केली आहे. आणि ती मागणी जर मान्य केली नाही तर आम्ही अन्नत्याग आंदोलन करू म्हणून लिहिलं होतं. आज शेतकऱ्यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आणि मी देखील त्या अन्नत्याग आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहे.
तर भाऊ, म्हणजे ज्या अधिकाऱ्यांनी हे पत्र फाडलं म्हणजे यांच्यावर नेमकी काय कारवाई व्हावं असं आपली इच्छा आहे, आपल्या शेतकरी बांधवांची इच्छा आहे.
निश्चित त्यांना तात्काळ निलंबित केलं गेलं पाहिजे. चौकशी करून त्यांच्या जी काही योग्य ती कारवाई आहे ती झाली पाहिजे, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. त्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे.
भाऊ, शेतकऱ्याच्या आपल्या ज्या मागण्या होत्या त्या प्रमुख मागण्या कोणकोणत्या होत्या?
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014 साली शेतकऱ्यांना उत्पादन खर्च जो प्रत्यक्षात येतो तो काढू आणि त्याच्या दुप्पट भाव देऊ असं आश्वासन दिलं होतं. आमची प्रमुख मागणी ही होती की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेलं आश्वासन जे आहे ते पूर्ण झालं पाहिजे, शेतकऱ्यांना दुप्पट हमी भाव मिळाला पाहिजे, हमी भावाचा कायदा झाला पाहिजे. आणि जोपर्यंत हमी भाव देत नाहीत, आता त्याला 10 वर्ष झालीत आश्वासन देऊ, त्यामुळे मधल्या काळात जे काही कर्ज शेतकऱ्यांवर झालं त्याची कर्जमाफी दिली पाहिजे, हक्काचा पीक विमा दिला पाहिजे, स्प्रिंकलरचं अनुदान 2 वर्ष झाले रखडलेलं आहे ते दिलं पाहिजे, अशा आमच्या प्रमुख मागण्या होत्या.
भाऊ, आपण आता शेतकऱ्यांचा मोर्चा काढला होता, तर त्या मोर्चामध्ये बऱ्याचशा शेतकरी बांधवांनी असं सांगितलं की आम्हाला लाडकी बहीण योजना नको, आमच्या शेतमालाला भाव द्या. त्याबद्दल थोडं सांगा भाऊ.
हे निश्चित या सरकारचं धोरण म्हणजे शेतकऱ्याचं मरण असं आहे. जे धोरण तयार होते ते निश्चित शेतकऱ्यांच्या खिशा कापल्या जातोय, दरोडा त्यांच्या खिशावर टाकला जातोय, असे धोरणं केले जातात. आणि त्यामुळं सोयाबीनचे भाव प्रचंड गडगडलेत, इतर पिकांचे भाव गडगडलेत, महागाई प्रचंड वाढलेली आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या खिशातून लाखो रुपये काढून घेण्यात येत आहेत आणि त्याच्या बदल्यात लाडकी बहीणमधून 1,500 रुपये फक्त त्यांच्या घरामध्ये येत आहेत. म्हणजे सरळ सरळ त्या शेतकऱ्याला नागडं करून त्याला लंगोटी देण्याचा हा प्रकार आहे. आणि त्यामुळं काही गरज नाही कुठल्याही योजनांची, पिकाला भाव द्यावा आणि महागाई नियंत्रणात आणावी, एवढीच मागणी आहे शेतकऱ्यांची.
तर भाऊ, बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की बऱ्याचशा शेतकऱ्यांना आजपर्यंत जो शासनाने पीक विमा दिला तो पण मिळाला नाही आणि ज्या लोकांना मिळाला तो म्हणजे ज्याला जरूरत नाही अशा शेतकऱ्यांना मिळालेला आहे. याबद्दल सांगा भाऊ.
हे सरकार जे आहे या सरकारमध्ये स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः पीक विम्याची जाहिरात केली होती. अशा पद्धतीनं एखाद्या कंपनीच्या विम्याची जाहिरात करणारे पहिले पंतप्रधान या देशातले म्हणून त्यांचं नाव घेतलं पाहिजे. लोकांना आश्वासन वाटलं होतं की एक पंतप्रधान जाहिरात करतोय म्हणून त्यांनी पीक विमे फाडले, पण आता लक्षात येते की हे पीक विमे शेतकऱ्यांच्या फायद्याचे नाहीत तर हे कंपन्यांच्या फायद्याचे आहेत, कारण अदानी अंबानी सारख्यांच्या या कंपन्या आहेत. या वर्षी प्रचंड मोठा अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे पिकं वाहून गेले. देशातले सगळे मोठमोठे नेते, राज्यातले सगळ्या पक्षांचे नेत्यांनी पाहणी केली. अशा पाहणी केलेल्या गावात देखील 80% लोकांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. फक्त 20% लोकांना, शेतकऱ्यांना पात्र ठरवण्यात आलंय. आणि हे जे 20% पात्र ठरवण्यात आलेले आहेत हे शेतकरी जे आहेत हे कुठेतरी यांच्याशी संबंधित असलेले, भाजपाशी संबंधित, सत्ताधाऱ्यांशी संबंधित असलेले शेतकरी असे आहेत आणि त्यामुळं हा शेतकऱ्यांवर प्रचंड मोठा अन्याय आहे.
म्हणजे भाऊ, जे शेतकरी भाजपशी संबंधित आहे अशांचाच पीक विमा मंजूर झालेला आहे थोडक्यात म्हणजे.
इथे फक्त 20% पात्र केले. मग हे 20% याचे जावाई आहेत का? कोण आहेत? त्यांचेच का केले? बाकीच्या 80% का अपात्र केलं? हे त्यांनी सांगितलं पाहिजे.
भाऊ, आपण आज माजी आमदार आहात, जर आपल्याला मुख्यमंत्री साहेबांना भेटण्याकरता रोखण्यात आलं तर मग सामान्य शेतकऱ्याचं काय?
मी तेच विचारतोय की हे सरकार जे दडपशाही करणारं सरकार आहे, शेतकऱ्यांचं निवेदन घेऊन मी एक लोकप्रतिनिधी आहे, मी जर सरकारकडे जातोय, मी मुख्यमंत्र्यांकडे जातोय, तर मला भेट ते नाकारतात. मग जर ही एका लोकप्रतिनिधीला ते भेट नाकारतायत तर सर्वसामान्यांना हे कधी न्याय देणार आहेत? हे कुणालाही न्याय देऊ शकत नाहीत. हे प्रचंड दडपशाही करणारे आहेत, लोकशाही न पाळणारे आहेत आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जनता देखील यांना दडपल्याशिवाय राहणार नाही, यांना हाकलून दिल्याशिवाय राहणार नाही.
तर आपण या ठिकाणी माजी आमदार राहुल बोंद्रे यांचे म्हणणे थोडक्यात ऐकले. तर त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांचं म्हणणं असं आहे की शेतकऱ्याच्या मालाला भाव पाहिजे, शेतकऱ्याला लाडकी बहीण योजना नको, परंतु शेतकऱ्याच्या मालाला भाव या सरकारने द्यावा. आणि जे निवेदन फाडलं, शेतकऱ्याच्या रक्ताने लिहिलेलं जे निवेदन मुख्यमंत्री साहेबांना देण्याकरता ते गेले होते, जे त्यांनी फाडलं, ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी फाडलं, त्यांना सेवेतून तात्काळ निलंबित करण्यात यावं व गृहमंत्र्यांनी माफी मागावी, याकरता या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. आपल्याला ही बातमी आवडली असेल तर या बातमीला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपले Buldhana superfast news हे चॅनल सबस्क्राईब करा.